हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवत आहे सिक्रेट मसाला ग्रेव्ही, जो असा मसाला ग्रेव्ही ज्याच्यापासून आपण खूप साऱ्या भाज्या बनवू शकतो. तसं तर आपल्या घरात एका टाइमला दोन दोन भाज्या तर बनवावंच लागतात, कारण की जे लहान मुलांना आवडते तर मोठ्यांना आवडत नाही, मोठ्यांना आवडते तर लहान मुलांना आवडत नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण मसाला ग्रेव्ही बनवून ठेवल्या तर त्यापासून आपण खूप साऱ्या भाज्या बनवू शकतो. तर मसाला ग्रेव्ही बनवण्यासाठी मी घेतलंय सामान घेतलंय सात मोठ्या साईजचे कांदे, अद्रकचा तुकडा, हरा कटा धन हिरवा कोथिंबीर आणि कटोरीत घेतलाय लसण, काजू, खडा मसाला आणि पाच मोठ्या साईजचे टमाटर. तर मसाला ग्रेव्ही बनवायला एवढं सामान लागेल लागेल आपल्याला. तर मसाला ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. तर चला ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदे आणि टमाटर काटून घेऊया. तर मोठ्या मोठ्या साईजमध्येच काटून घेऊ, कारण की मिक्सरमधून आपल्याला भाजून पिसणंच आहे, मिक्सरमधून बारीक करणंच आहे. बंद कर. कांदा काटून घेतलाय, त्याच्यानंतर काटू टमाटर. टमाटर भी मोठ्या मोठ्या साईजमध्येच काटू. तर कांदा आणि टमाटर मोठ्या मोठ्या साईजमध्ये काटून घेतले. त्याच्यानंतर आपण बनवू ग्रेव्ही. थांबा आता बंद करा ना.
चलो.
तर तेल गरम झालंय, त्याच्यानंतर टाकू याच्यात खडा मसाला. त्यानंतर कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला थोडंसं लाल ब्राऊन व्हायचं भाजूया. कांदा चांगला परतून घेऊया, लाल ब्राऊन व्हायचं.
कांदा थोडासा झालाय तेलामध्ये, त्याच्यामध्ये टाकू लसण आणि अद्रक. याला पण चांगलं परतून घेऊ. लसण आणि कांदा चांगला खडा मसाला परतून झालाय, त्याच्यानंतर टमाटर टाकू. याला आपण थोडंसं झाकण झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर कांदा टमाटर थोडेसे काजू इकडेच ठेवू त्यांचे थोडेसे काजू भाजून घेऊ त्याच्यासोबत, थोडे काजू भाजून घेऊ त्याच्यासोबत. मिरची सुद्धा टाकून घेऊ त्याच्यामध्ये. चांगल्या प्रकारे हे शिजलंय. आता याला मसाला आता याला मिक्सरमधून मी थंड करून मिक्सरमध्ये काढून घेते. तर बघा ग्रेव्ही आपली तर बघा ग्रेव्ही तयार झाली आहे. ग्रेव्हीला कलर पण मस्त आलाय. आता कढईमध्ये तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये टाकू थोडंसं जिरा. जिरा तर आहेच नाही हा. दोन चम्मच लाल मिर्च. तेल ज्यादा गरम नाही आहे, आता गरममध्ये टाकलं तर मिरची जळते, म्हणून मीडियमच ठेवलंय तेल. त्याच्यामध्ये दोन चम्मच मिरची टाकली, त्याच्यानंतर हल्दी टाकू, त्याच्यानंतर ग्रेव्ही टाकूया.
ग्रेव्हीला मस्त तरी सुटली आहे. तर ग्रेव्ही बनून तयार झाली आहे आपली. तर ही एक कंटेनरमध्ये काढून ठेवूया आपण. तर ग्रेव्ही मस्त तयार झाली आहे, तरी पण ही आली आहे त्याच्यावर. आणि ही ग्रेव्ही आपण चार पाच दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी एक ग्रेव्ही कंटेनरमध्ये काढून ठेवते, थंडी व्हायला काढून ठेवूया. तर ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. ही ग्रेव्ही आपण चार पाच दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जे पण भाजी बनवायची आहे, जशी टमाटरची भाजी, टमाटर शेव टमाटरची भाजी, पनीरची भाजी, काजू काजू कढी, तरी या भाजीपासून या मसाल्यापासून आपण भाजी बनवू शकतो. आणि टाइमसुद्धा कमी लागेल, झटपट मसाला तयार असला तर पटकन आपली भाजी तयार बनवून तयार होईल. तर हा मसाला मला चार पाच दिवस पुरणार. मसाला ग्रेव्हीची व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय.